जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम भावांनो. तर आत्ता आपण जसं की मी सकाळी एक पोस्ट केली होती पहाटे जवळपास एक पाच एक वाजता की आपण स्टोरी बनवून, फोटो बनवून व्हिडिओ कसे तयार करायचे, कारण हे व्हिडिओ तयार केल्यानंतर यूट्यूबला खूप व्हायरल होतात, फेसबुकलाही व्हायरल होतात आणि त्याच्यातून एक चांगला इन्कमही जनरेट होऊ शकतो आणि अनेकांना शिकायचं पण असतं, म्हणून आपण हे शिकवत असतो. मी स्वतः पहिले शिकून घेतो आणि मेहनत लागतेच भावांनो याच्यामध्ये. तर तुम्हालाही बघा, मी जवळपास पहाटे चार साडेचारपर्यंत स्वतः शिकत होतो आणि जर तुम्हाला वाटतंय की मी पण मेहनत घेतोय तर जास्तीत जास्त बांधवांना ह्या गोष्टी शिकवा, फक्त एवढंच पाहिजे आपल्याला. आणि अर्धा तास लवकर लाईव्ह आलो त्याच्याबद्दल माफ करा, कारण मला अचानक एका ठिकाणून फोन आला, त्या आपल्या बांधवाला मदतीसाठी जायचं आहे, त्याच्यामुळे मी अर्धा तास आधीच लाईव्ह घेतोय, कारण ठरलेल्या टायमात आपल्याला सगळं करायचं असतं. तर एकच विनंती आहे की जास्तीत जास्त बांधवांपर्यंत पोहोचवा. आपण थोडीशी वाट बघूया किती बांधव येतात आणि त्यानंतर आपण चालू करू. आजचा हा आहे की आपल्याला आता फोटोज बनवायचे आहेत, फोटोज बनवून स्टोरी बनवायची आहे आणि त्या स्टोरीला ऑडिओमध्ये कन्वर्ट करून आपल्याला एक प्रॉपर व्हिडिओ बनवायचा आहे की जो आपल्याला पुढे कामात येईल. आणि त्याच्यानंतर त्या व्हिडिओला ॲटो कॅप्शन कसं द्यायचं हे पण मी शिकवणार आहे. थोडंसं लेंदी प्रोसेस ही, पण जर तुम्ही प्रॉपरली केलं, दिवसभरातून एक साधारणतः पाच सहा व्हिडिओ तसे बनवले तर खूप चांगलं आपलं चॅनल चालू शकतं, ग्रो होऊ शकतं. मग ते फेसबुक असेल, इन्स्टा असेल, यूट्यूब असेल आणि तीन तीन मिनिटाचे व्हिडिओ त्याच्यात बनतात. मल्टिपल जीमेल असतील तर अजून चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, चॅनल चालू शकतं. तर जास्तीत जास्त बांधवांना ह्या गोष्टी शेअर करा किंवा डाउनलोड करा आणि तुमच्या वॉलवरती टाका, काहीच प्रॉब्लेम नाही भावना आपल्याला. मल्टिपल. ठीक आहे, तर आता आपण चालू करू. तर जे बांधव नव्याने आले असतील त्यांनी पहिल्यापासून लाईव्ह बघा की जेणेकरून तुम्हाला सगळं समजेल. आणि पुन्हा एकदा सांगतो भावांनो, माझे बाकीचेही कामं चालू असतात. माझा नंबर जर तुमच्याकडे आहे तर अनेक बांधव मला व्हॉट्सअप मेसेज करतात किंवा मेसेंजरवरती मेसेज करतात. रात्री आठ नंतर फेसबुक इन्कमबद्दल किंवा बाकीच्या ए आयच्या टेक्नॉलॉजीबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला रात्री आठ नंतर कॉल करत चला, कारण आत्तासुद्धा मी एका कामानिमित्त बाहेर चाललेलो आहे. ठीक आहे, आणि मेसेजचा रिप्लाय आला नाही तर कृपया नाराज होत नका जाऊ, समजून घेत चला काही गोष्टी. तर हे बघा, आपण सकाळी एक पोस्ट टाकली होती,
असतील. कोकणच्या घनदाट झाडीत तो जुना वाडा एकाकी उभा होता.
हे बघा,
मल्हार आणि सई आपल्या सुट्ट्या घालवण्यासाठी तिथे पोहोचले होते.
वा एकाकी उभा होता.
मग अशा प्रकारच्या या स्टोरीज कशा बनवायच्या हे आता आपण शिकणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीत शिकवतो भावांनो, काही जास्त एकदम म्हणजे पी एच डी करण्याची गरज नाही आहे. आणि हे जे काही शिकवतो यासाठी कोणतंही सबस्क्रिप्शन तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे, कोणत्या टूलला तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही आहे. जे काही होईल ते सगळं फ्रीमध्येच होईल आणि तेवढंच मी करतो, कारण मी कोणतंही सबस्क्रिप्शन कधीही विकत घेत नाही. तर आता आपल्याला काय करायचं, एक स्टोरी तयार करायची, बरोबर. तर मग काय करायचं, इथे गुगलला यायचं, वरती गुगल जेमिनी टाकायचं. जेमिनी हे एक ए I tool आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. आणि सागर मोरे दादा बघताय तर सागर मोरे दादांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी कॉल केला होता पण काही लागला नाही, ठीक आहे. तर इथे जेमिनीवरती इथे तुम्हाला तीन उभ्या रेषा दिसत असतील, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे जेम्स नावाचं एक ऑप्शन असतं, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, बरोबर. आता इथे जेम्समध्ये स्टोरी बुक नावाचं एक ऑप्शन आहे, या स्टोरी बुकवरती जायचं आहे. जय शिवराय राजू दादा. या स्टोरी बुकवरती जायचं आहे आणि इथून तुम्हाला कथा लिहून घ्यायची आहे, ठीक आहे. आता समजा मला एक लहान मुलांची भयकथा लिहून द्या, ज्यामध्ये आता हे बघा याच्यामध्ये ना भयकथा लिहायची असेल ना, तुम्हाला तुमचं मुलीचं पण नाव ॲड करू शकतात किंवा तुमच्या घरच्यांचं कोणाचं नाव ॲड करायचं तेही करू शकतात, ठीक आहे. ज्यात ज्यामध्ये आता माझ्या मुलीचं नाव रिदिशा आहे किंवा रेवा आहे, ज्यामध्ये रेवा ही अत्यंत धाडसी मुलगी दाखवा, बरोबर. तर आता काय होतंय, एक प्रॉपरली आता मी त्याला सांगितलंय की मला एक भयकथा लिहून द्या की ज्यामध्ये माझी मुलगी रेवा ही अत्यंत धाडसी मुलगी असेल. तर आता ते प्रॉपरली तयार करणं चालू करतंय, ते स्टोरी बुक प्रॉपरली तयार करेल. मग त्या स्टोरी बुकवरून आपण ते व्हिडिओ कसे तयार करायचे ते आता आपण शिकतोय. आणि याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का भावांनो, याच्यामध्ये तुम्हाला वेगळे फोटो तयार करायची गरज नाही पडत. याच्यामध्ये ऑलरेडी तुम्हाला स्टोरी पण लिहून मिळते आणि फोटो पण येतात. फक्त स्टार्टिंगचं जे टायटल असतं ते तुम्हाला प्रॉपर एडिट करावं लागतं. तर आता याच्यासाठी आपण तीन वेगवेगळे टूल वापरणार आहेत आणि जर समजा कॅप्शन पाहिजे असेल तर चार टूल आपल्याला लागतात. त्याच्यासाठी एकही रुपया कोणत्याही टूलला द्यायची गरज नाही, सगळं फ्रीमध्ये होतं. फक्त मेहनत घ्या, मेहनत घेतल्यानंतरच सगळं होतं. आता हे शिकण्यासाठी मी जवळपास रात्री चार ते साडेचार वाजवले.
ठीक आहे, आपण वाट बघू थोडीशी. आणि विनंती करतो भावांनो, आपलं हे जे आहे हे आपले जे बेरोजगार बांधव असतील किंवा ज्यांना काही अतिरिक्त रोजगार लागत असेल पण त्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी पैसा नाही आहे, मग फेसबुक असेल, यूट्यूब असेल किंवा इतर काही ऑनलाईन साधनं असतील त्याच्यामार्फत आपण कसं कमवू शकतो त्याचा आपण एक छोटंसं जेवढं मला येतं, जेवढं माझं नॉलेज आहे ते देण्याचा प्रयत्न करतो की तिथून चालू होईल. आणि आज कदाचित एक संध्याकाळपर्यंत एक लाईव्ह असंही होईल जिथं आपला एक बांधव ज्याला महिन्याला एक लाख रुपये मिळत आहेत, मी असं स्वप्नही दाखवत की तुम्ही लाखो रुपये कमवा, पण ज्याला मिळत आहेत ना तो त्याचा एक्सपिरियन्स शेअर करायला तुमच्यापर्यंत येईल, ज्याला आपण प्रॉपरली गायडन्स केलं, ट्रेनिंग दिली, सगळं केलं आणि त्याच्या मेहनतीने तो केला. आपण फक्त एक काय म्हणतो ना मार्ग होतो किंवा जरिया होतो. हे बघा आता हे असं तयार झालं, ही प्रॉपर स्टोरी, हे फोटोज, हे सगळं. आता आपल्याला काय करायचंय, फक्त एका मागून एक. आता याचा हा जो फोटो आहे हा डाउनलोड होत नाही, मग याचा प्रॉपरली स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. शिट, गरीबाचा मोबाईल आहे, घ्या समजून, क्लिक नाही होत बरोबर. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढला तर तो प्रॉपर <coughs> सेट करून घ्यायचा आहे, सेव्ह. आता हे जे बाकीचे फोटो आहेत ते एक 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 करून डाउनलोड करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही भयकथा असेल किंवा <clears throat> इतर कोणत्या कथा असतील, मोटिवेशनल कथा असतील, ते <coughs> ते तुम्ही बनवून घेऊ शकतात. हे आता आपण काय करतोय, एक एक फोटो आपण डाउनलोड करतोय. आणि मी जे लिहिलंय ना वरती त्या पद्धतीने तुम्हाला जशी स्टोरी पाहिजे ना तशी स्टोरी तुम्ही तुमचा तो प्रॉम्प्ट टाकून बनवून घेऊ शकतात. ओके, आता हे फोटो आपले डाउनलोड झालेत. आता आपल्याला काय करायचंय, हे जे लिहिलेलं आहे हे कॉपी करायचंय. मग कॉपी करताना सिलेक्ट ऑल करायचं, कॉपी करायचं. आता आपल्याला हे ऑडिओमध्ये कन्वर्ट करायचंय. कशामध्ये? ऑडिओमध्ये. तर मग काय करायचं, प्लसच्या चिन्हावरती क्लिक करायचं, याच्यानंतर वरती जायचं, इथे इलेव्हन इलेव्हन लॅब्स, नीट चेक करून घ्या स्पेलिंग पुन्हा एकदा. हे बघा eleven labs dot I O याच्यावरती जायचंय. पुन्हा एकदा सांगतो, वेबसाईट बघून घ्या, eleven labs dot I O. ठीक आहे, हे बघा, असं त्याचं होमचं स्क्रीन येतं. तर इथे काय ऑप्शन आहे, तत्काल भाषण, याच्यावरती क्लिक करायचं. आता मी ऑलरेडी एक बनवलेलं आहे, ते कॅचेमध्ये हे झालेलं आहे, त्याच्यामुळं ते तसं येईल, बरोबर. तर आता इथे आपल्याला ते पेस्ट करायचं आहे. आता ह्या पेस्ट केल्यानंतर बाकीचं बी कॉपी ऑलरेडी येऊन जातं. तर मग आता फक्त टायटल ठेवायचं आहे, जुन्या वाड्याचे रहस्य बाय चेतन उद्धव शेवाळे. मग तुम्ही तुमचं नावही टाकू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. बघा, ही रेवा ही अत्यंत धाडसी मुलगी होती, ते ऐकून दाखवतोच मी तुम्हाला. आणि हे जे बाकीचं लिहिलेलं आहे हे सगळं खोडून टाकायचं, नाही तर ते पण ऑडिओमध्ये येऊन लागतं. ओके, आता हे तयार झालेलं आहे, पण आता इथून ऑडिओ सिलेक्ट करायचा असतो, बरोबर. इथे वेगवेगळे सारे ऑडिओ असतात, तुम्हाला जो ऑडिओ पाहिजे तो तुम्ही घेऊ शकतात. ऑडिओ घेतल्यानंतर तुम्हाला मेल पाहिजे, फिमेल पाहिजे तसं, ठीक आहे. आणि इथं फक्त काय करायचं आहे, स्पीच उत्पन्न करे, आणि इथं क्रेडिट असतात. हे बघा, आता दोन ऑडिओ तयार झालेले आहेत.
रेवा आणि जुन्या वाड्याचे रहस्य बाय चेतन उद्धव शेवाळे. रेवा ही अतिशय धाडसी मुलगी होती.
हे बघा, आता ऐका कसं होतंय.
तिला अंधाराची किंवा कसल्याही गूढ गोष्टीची भीती वाटत नसे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत ती आपल्या मामाच्या गावी असलेल्या एका खूप जुन्या वाड्यात राहायला गेली होती. तिच्यासोबत तिचा धाकटा भाऊ अर्णवही होता. तो वाडा.
आणि जो आवाज येतो ना भावांनो, तो प्रॉपर मराठीचा येतो, ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एकदा हे पूर्ण तयार झाल्यानंतर हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता डाउनलोडिंगला वेळ लागतो, मग आपण थोड्या वेळ थांबू. आणि हे बघा, दोन आवाज तयार होतात, तुम्हाला जो आवाज वाटतो तो तुम्ही घेऊ शकतात.
रेवा आणि जुन्या वाड्याचे रहस्य बाय चेतन उद्धव शेवाळे. रेवा ही अतिशय धाडसी मुलगी होती.
तुम्हाला जो आवाज आवडला तो आवाज डाउनलोड करून घ्यायचा. आता डाउनलोड होतोय तो, बरोबर, फाईल डाउनलोड झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ही फाईल पण डाउनलोड झाली आहे, आपले फोटो पण तयार झालेले आहेत. तर आता फक्त आपल्याला एक स्टोरी तयार करायची आहे. तर मग काय करायचं, आता मी फिल्मोरा वापरतो, तुम्ही व्ही एन ॲप वापरा, तुम्ही इतर कोणतं व्हिडिओ एडिटिंग ॲप वापरत असाल तर त्याच्यावरती करू शकतात, प्रत्येकाचं सेम आहे. मग इथे न्यू प्रोजेक्टवरती जायचं, याच्यावरून त्या इमेजेस पहिल्यापासून घ्यायच्या.
बरोबर, अकरा इमेज झाल्या, सेट केलं. तर आता ह्या तेहतीस सेकंदाच्याच बनलेल्या आहेत इमेज, ह्या आपल्याला प्रॉपरली वाढवून घ्यायच्या असतात. मग आता सगळ्यात पहिले मी काय करेल, मी पहिले तो ऑडिओ इन्सर्ट करेल, बरोबर. इथे ऑडिओवरती गेलो, फाईलवरती गेलो, इम्पोर्ट लोकल फाईल्स. आता ती फाईल कुठेही डाउनलोडमध्ये गेली असेल, बरोबर. मग ती फाईल मी ॲड करेल, स्कॅन, ओके. ती फाईल इथे आली, तिला ॲड करेल. आता ती फाईल इथे ॲड झालेली आहे, पण ती किती सेकंदाची आहे, तेहतीसच सेकंदाची आहे. तर आपल्याला हे फोटो सगळे वाढून घ्यावे लागतात. मग आता प्रॉपर इथून एडिटिंग चालू होते भावांनो. तर आता बघायचं आहे की आता हे तर स्टार्टिंगचं आहे,
जुन्या वाड्याचे रहस्य बाय चेतन उद्धव शेवाळे.
बरोबर. आता तोपर्यंत काही चालू झालेलं नव्हतं.
रेवा ही अतिशय धाडसी मुलगी होती.
हम्म, हे बघा, धाडसी मुलगी म्हणजे काय, धाडसी मुलीचा फोटो दिसतोय ना, मग तोपर्यंत चालू ठेवायचं, तो फोटो तिथपर्यंत आला पाहिजे,
ही अतिशय धाडसी मुलगी होती. तिला अंधाराची किंवा कसल्याही गूढ गोष्टीची भीती वाटत नसे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत ती आपल्या मामाच्या गावी असलेल्या
बरोबर. मामाच्या गावी असलेला तिथपर्यंत गेली म्हणजे अजून हा पुढे घ्यावा लागेल आपल्याला अजून, बरोबर.
ती आपल्या मामाच्या गावी असलेल्या एका खूप
मग जोपर्यंत तो चाललोय ना तो तिथपर्यंत तो फोटो ओढून द्यायचा. म्हणजे टेक्स्ट जे वाच खाली जे आवाज येतोय त्या आवाजानुसार ते फोटो ऍडजस्ट केले गेले पाहिजे,
जुन्या वाड्यात राहायला गेली होती. तिच्यासोबत तिचा धाकटा भाऊ अर्णवही होता. तो वाडा खूप मोठा आणि थोडा भीतीदायक होता. वाड्याच्या सर्वात वरच्या मजल्यावर एक खोली होती, जिचे दार नेहमी बंद असायचे.
बरोबर. आता हे फक्त हे एडिटिंग तुम्हाला सांगितलंय की प्रॉपरली फक्त असे ते आता फोटो सेट करून घ्यायचे आहेत. हे पूर्ण करायला गेलं तर कमीत कमी अजून दहा मिनिटं खाईल भावांनो. त्याच्यामुळे फक्त सांगून दिलं की कसं हे फोटो ऍडजस्ट करायचे त्या ऑडिओनुसार, आणि ह्या इमेजेस पण तशाच ऍडजस्ट करायच्या, ठीक आहे. आणि मग हे पुन्हा ओढत ओढत न्यायचं जोपर्यंत असेल तोपर्यंत. आता मी फक्त छत्तीस सेकंदाचा किंवा चाळीस सेकंदाचा एक बनवून दाखवतो फक्त, ठीक आहे. आता हा पूर्ण व्हिडिओ बनला समजा आपल्या ऑडिओनुसार. खालचं जे ऑडिओ पुन्हा एकदा सांगतो, खालचं जे ऑडिओ ज्यानुसार चालतं त्यानुसार तुम्हाला ह्या इमेज सेट करायच्या आहे. मग जोपर्यंत चालतंय मग सीन बदलला, सीन बदलला म्हणजे काय की आता समजा ती वाड्यात शोधतीये, तसं खाली ऑडिओ चालू आहे आणि अचानक सीन बदलला की तिचा भाऊ उठला, बरोबर, खाली ऑडिओमध्ये, तर लगेच तो दुसरा फोटो तिथून चालू झाला पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण एक व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. बनवल्यानंतर एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट, बरोबर. आता हा प्रॉपरली एक्सपोर्ट झाला. मग आता बनला कसा आपण ते चेक करू. हे बघा,
रहस्य बाय चेतन उद्धव शेवाळे. रेवा ही अतिशय धाडसी मुलगी होती. तिला अंधाराची किंवा कसल्याही गूढ गोष्टीची भीती वाटत नसे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत ती आपल्या मामाच्या गावी असलेल्या एका खूप जुन्या वाड्यात राहायला गेली होती. तिच्यासोबत तिचा धाकटा भाऊ अर्णवही होता. तो वाडा खूप मोठा.
अशा पद्धतीने भावांनो आपण व्हिडिओ बनवू शकतो. आणि अजून जर तुम्हाला अजून चांगलं बनवायचं असेल तर तुम्ही स्वतः <clears throat> ए आयमध्ये जायचं आहे आणि ए आयमधून अशा दहा ते बारा इमेजेस ह्या बनवून घ्यायच्या आहेत. एकच मिनिट, पुन्हा याच्यावरती कॉल येईल. इमेज बनल्यानंतर तुम्हाला प्रॉपरली अशी स्क्रिप्ट तयार करून घ्यायची आहे, ऑडिओ बुक, आणि मग ते सॉरी फक्त टेक्स्ट, आणि टेक्स्टमधून तुम्हाला जी वेबसाईट आता मी दाखवली त्या वेबसाईटवरून तुम्हाला ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे. जर तुमचे दोन तीन जीमेल ॲड्रेस असतील तर दोन तीन जीमेल ॲड्रेसवरून भरपूर सारे ऑडिओ तुम्ही बनवू शकतात. आणि त्याच्यानंतर फक्त काय करायचं आहे, व्हिडिओ एडिटिंग ॲपमध्ये जाऊन तुम्हाला ते दोन एकत्र करायचे आहेत. मग सुरुवातीपासून आपण सगळ्यात पहिले काय केलं, आपण गुगल जेमिनीला गेलो. गुगल जेमिनीवरून आपण एक स्टोरी बुक तयार केलं. जे लेट आले असतील त्यांनी कृपया पहिल्यापासूनचा व्हिडिओ बघावा. जेमिनीवरून स्टोरी बुक तयार केलं. स्टोरी बुकमधले जे फोटो आहेत ते डाउनलोड केले. डाउनलोड केल्यानंतर ती स्टोरी जी आपण लिहिलेली होती ती कॉपी करून तिला ऑडिओमध्ये कन्वर्ट केलं. म्हणजे आपण जेमिनी ॲप वापरलं, त्याच्यानंतर आपण इलेव्हन लॅब वापरलं आणि त्याच्यानंतर आता आपण फिल्मोरा किंवा तुम्ही जे ॲप वापरायचं व्हिडिओ एडिटिंगसाठी ते. आता आपण अजून चालू करू की बाबा <clears throat> कसं असतं, लहान लहान मुलांना स्टोरीज खूप आवडतात किंवा तुम्ही इतरही करू शकतात, पण त्याच्यासोबतच ऑडिओ ऐकत असताना त्या ऑडिओमध्ये काय बोललं जातंय ते जर लिहून आलं तर कसं वाटेल, बरोबर, तर ते पण आपण करू शकतो. तर आता ते शिकवतो मी तुम्हाला. हे बघा, आता आपला व्हिडिओ तयार झालेला आहे, बरोबर. पण ह्या व्हिडिओमध्ये
बाय चेतन उद्धव शेवाळे.
फक्त फोटो दिसत आहेत, बरोबर.
रेवा ही अतिशय धाडसी मुलगी होती.
आता आपल्याला काय करायचंय की हे फोटो दिसत असताना जे बॅकग्राऊंड म्युझिक चाललेलं आहे त्याच्यासोबत तो जे बोलतोय ना ते इथे लिहून आलं पाहिजे, बरोबर.
तिला
मग ते लिहून यायला खूप वेळ लागतो. मग काय करायचं, इंस्टाग्रामचं एडिट्स नावाचं ॲप आहे, एडिट्स, बरोबर, त्याच्यावरती जायचं किंवा ते इन्स्टॉल करायचं. इथे प्लसचं चिन्ह आहे, गॅलरीमधून तो व्हिडिओ सिलेक्ट करायचा, बरोबर. आता हा व्हिडिओ सिलेक्ट केल्यानंतर इथे खाली एक ऑप्शन आहे सी सी कॅप्शन, याच्यावरती क्लिक करायचं.
एक साधारणतः तीन मिनिटाचा व्हिडिओ तयार करायला तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं सहज लागतील भावांनो. तर हे बघा, आता हे पहिलं आपल्याला ऑलरेडी <clears throat> केलेलं होतं. आता बघा कसं लिहून होतं आणि हे एडिट करावं लागतं,
ही अतिशय धाडसी मुलगी होती. तिला अंधाराची किंवा कसल्याही गूढ गोष्टीची भीती वाटत नसे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत ती आपल्या मामाच्या गावी असलेल्या एका खूप जुन्या वाड्यात राहायला
बरोबर. आता हे कसं आहे, एकदम सिम्पलमध्ये दिसतंय. याच्यातच तुम्ही एडिट करून खाली एडिटचं ऑप्शन असतं, तुम्ही इथे प्रॉपरली एक स्टाईल घेऊ शकतात की कसं आलं पाहिजे. समजा मी असं घेतलं, ठीक आहे. त्यानंतर <clears throat> त्याला प्रॉपरली, आता ते थोडंसं स्लो होतंय, हम्म, त्याला इथून त्याचे फॉन्ट सिलेक्ट करू शकतात तुम्ही, कलर सिलेक्ट करू शकतात कोणता कलर द्यायचा आहे. थोडंसं लोड व्हायला वेळ लागतो त्याला. इथून तुम्ही ते सेट करू शकतात. वय ना लवकर बाबा माझ्या राजा,
ची भीती वाटत नसे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत ती आपल्या मामाच्या गावी
एडिट, ठीक आहे. जेव्हा लोड होईल तेव्हा ऑटोमॅटिक येऊन जातं भावांनो ते, त्याचं काही टेन्शन नाही घ्यायचं. आणि मग इथे प्रॉपरली आपण ते फॉन्ट सेट करू शकतो. त्याच्यानंतर इथे जेव्हा पाहिजे तिथं आपण ते करूया. बघा आलं. <clears throat> तर आता कसं दिसेल बघा ते,
नसे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत ती आपल्या मामाच्या गावी असलेल्या एका खूप जुन्या वाड्यात राहायला गेली होती. तिच्यासोबत तिचा धाकटा भाऊ अर्णवही होता. तो वाडा खूप मोठा आणि थोडा भीतीदायक होता. वाड्याच्या सर्वात वरच्या मजल्यावर एक खोली होती, जिचे दार
बरोबर. <clears throat> आता हे प्रॉपरली लिहून आलं म्हणजे अजून जास्तीत जास्त ते व्ह्यूज होतील आणि शेअर होतील किंवा त्याच्यावरती जास्तीत जास्त रिॲक्शन पडतील. पण आता जेव्हा आपण कॅप्शन ह्या कॅ-, याच्यावरती तयार करतोय तर तुम्ही बघू शकतात इथे हे दोन एकत्र झालेले आहेत. तर मग हे फक्त आपल्याला सेट करून घ्यावं लागतं आणि त्या सेटिंगसाठी थोडासा वेळ आपला जातो. मग ते इकडे तिकडे सेट करायचं जेणेकरून हे दोन एकमेकांवरती नको यायला, ह्या दोघांमध्ये गॅप पाहिजे. आता जसं हे बघा, ह्या दोघांमध्ये कसा गॅप आहे तसं आता हे बघा, हे दोघं एकमेकांच्या वरती आले म्हणजे काय झालं <clears throat> की <clears throat> दोघेही स्क्रिप्ट ह्या सोबत चालतील.
तिच्यासोबत
हे बघा, मग काय करायचं, त्या पद्धतीने ते बनवून घ्यायचं.
आता आपण प्रॉपरली एकदम एक खटी व्हिडिओ बनवला, त्याच्यामुळे त्या कॅप्शन्स तशा आल्या. तर हे प्रॉपरली एडिट करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने एक्सपोर्ट करायचं. म्हणजे हा व्हिडिओ प्रॉपर कॅप्शननी बनेल. मग हाच व्हिडिओ तुम्ही इन्स्टाला टाका, तुमच्या फेसबुकला टाका, तुमच्या यूट्यूबला टाका, तुमच्या ब्लॉग्सला टाका. तर अशा ठिकठिकाणी जे प्लॅटफॉर्म तुम्हाला इन्कम कमवून देतात व्ह्यूजवरती, ॲडव्हर्टाइजमेंटवरती, तिथून तुम्ही आपल्या व्हिडिओमार्फत कमवू शकतात. आणि हे व्हिडिओ खूप चालतात भावांनो. आता हे बघा, आपण जो बनवला हे बघा,
चेतन उद्धव शेवाळे. रेवा ही अतिशय धाडसी मुलगी होती. तिला अंधाराची किंवा कसल्याही गूढ गोष्टीची भीती वाटत नसे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत ती आपल्या मामाच्या गावी असलेल्या एका खूप जुन्या वाड्यात.
हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही प्रॉपर कॅप्शन देऊन, प्रॉपर एडिटिंग करून तुम्ही एक व्हिडिओ साधारणतः पंधरा तीन मिनिटाचा व्हिडिओ, हा किती मिनिटाचा आहे साधारणतः तीन मिनिटं सतरा सेकंदाचा काय तो असेल तो, म्हणजे पंधरा मिनिटं एका व्हिडिओ लागतात. तर दिवसभरातून तुम्ही एक तास जरी दिला तरी असे दिवसभरातून तुम्ही चार व्हिडिओ बनवू शकता तीन तीन मिनिटाचे. आणि जर समजा प्रत्येकाला चांगले व्ह्यूज गेले, कारण लहान मुलांचे तुम्हाला माहिती आहे लहान मुलांचे व्ह्यूज खूप जातात, कारण ते व्हिडिओ हे त्यांना स्टोरीज ऐकाव्या लागतात किंवा त्यांना असं काहीतरी कार्टून टाईप दिसलं तर तेही खूप दिसतं. तुम्ही मिकी माऊसचे व्हिडिओ बनवू शकतात किंवा तुम्हाला सायंटिफिक व्हिडिओ बनवायचे असेल, तुम्हाला मोठ्यांना मार्गदर्शन करायचं असेल तर तसेही तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. तर सुरुवातीला पुन्हा एकदा सांगतो आपण काय केलं. आपण सगळ्यात पहिले डायरेक्ट व्हिडिओ मार्फतच दाखवतो तुम्हाला. आपण सगळ्यात पहिले काय केलं, आपण सगळ्यात पहिले गुगल जेमिनीवरती गेलो. जेमिनीवरती गेल्यानंतर इथे क्लिक केलं, इथे क्लिक करून जेम्सवरती गेलो. इथे खाली पण येऊन जातं, पण तरी पण सांगून देतो पूर्ण प्रोसेस. सॉरी, कॉल येत राहतात भावांनो. हे बघा, त्याच्यानंतर खाली आलो, इथे स्टोरी बुकचं ऑप्शन क्लिक केलं. या स्टोरी बुकवरून आपण एक प्रॉपरली स्टोरी तयार करून घेतली. ठीक आहे, ती स्टोरी तयार केल्यानंतर तिचं टेक्स्ट कॉपी करून त्याच्या इमेज डाउनलोड करून आपण इलेव्हन लॅब्सला आलो. इलेव्हन लॅबवरून आपण ती स्क्रिप्ट इथे लिहिली, बाकीच्या ज्या गोष्टी गरजेच्या नव्हत्या त्या रिमूव्ह करून टाकल्या आणि त्याला प्रॉपरली आपण कन्वर्ट केलं कशामध्ये, टेक्स्ट टू स्पीचमध्ये. ते कन्वर्ट केल्यानंतर आपण एक video video editing app open केलं. त्या व्हिडिओ एडिटिंग ॲपमध्ये आपण दोघांना एकत्र केलं आणि डाउनलोड करून घेतलं. एवढं सिम्पल प्रोसेस आहे. तर मग तुम्ही तुमची आता कल्पनाशक्ती वापरायची आहे. त्या कल्पनाशक्तीच्या जोरावरती तुम्ही अजून कोणत्या स्टोरीज तयार करू शकतात, कसे व्हिडिओज तयार करू शकतात हे तुमच्यावरती आहे. आणि तेच डाउनलोड करून आपलं व्हिडिओ बनवून तुम्ही अपलोड करू शकता. मग जसं तुम्ही आता हे मी तुम्हाला दाखवलं की एका फोटोचा वापर करून कसे तीन तीन चार चार मिनिटाचे व्हिडिओ बनतात, तर मग काय करायचं, तुम्ही पंधरा पंधरा सेकंदाचे सुद्धा बनवू शकतात त्या पद्धतीने, त्याचे ऑडिओ बनवू शकतात. कळलं?